तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर हा आहे गुजराती आयटम, तर याला म्हणतात khandvi. तर ही khandvi मला पण खूप आवडते आणि सर्वांना khandvi हा प्रकार खूप आवडतो, पण मला ही जमतच नव्हती. मी बऱ्याच वेळा ट्राय केला khandvi तयार करण्याचा, पण मला ती जमली नाही. पण मी सोडून दिलं नाही की मला येत नाही म्हणून मी करत नाही. मी ट्राय केला आणि शेवटी मला ती जमली. तर म्हटलं चला आता ही व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करूया. तर ही khandvi मी कशी बनवली तर ते तुम्ही या व्हिडिओमध्ये बघा. आणि अतिशय हेल्दी, लहान मुलांसाठी पण प्रोटीनयुक्त अशी ही आपली khandvi आहे. तर ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर बघा आता हिला किती छान असे लेयर आलेले आहे आणि एकदम परफेक्ट ही khandvi आपली बनलेली आहे. तर मग चला आता बघूया मी ही khandvi कशी बनवली. तर आता आपल्याला इथे सर्वात आधी जी फोडणी आपण khandviवरती टाकतो ती फोडणी आता इथे आपल्याला तयार करायची आहे. तर बघा आता एक भांड्यामध्ये मी थोडं तेल टाकलेलं आहे, एक दोन तीन चमचे हे तेल मी यात टाकलेलं आहे. तर बघा आता इथे आपलं तेल तापलेलं आहे. तर यात मी जिरं आणि मोहरी ही अशी एकत्रच टाकते आहे आणि हे टाकून झाल्यानंतर आणि हे चांगलं तळतळायला लागल्यावर आपल्याला यात एक चमचा पांढरी तीळ टाकायची आहे. तर बघा आता इथे मी तीळसुद्धा टाकलेली आहे. तर ती आपल्याला एकदम लाल नाही होऊ द्यायची, थोडी तळतळायला लागली की गॅस बंद करून टाकायचा. आणि त्यात मी एक हिरवी मिरचीसुद्धा टाकलेली आहे. तर बघा आता ही फोडणी आपली अतिशय छान झालेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि त्या गरम तेलामध्येच ही मी अशी फ्राय करते आहे. आणि वरून मी थोडी हिरवी कोथिंबीर टाकलेली आहे. हिरवी कोथिंबीर जर फोडणीमध्ये टाकली तर तिची चव अतिशय सुंदर लागते. तर बघा आता माझ्याजवळ ही छोटी अशी किसणी आहे. तर या किसणीने मी नेहमी आलं हे किसत असते, चहामध्ये टाकताना किंवा काही भाज्यांमध्ये टाकायचं असलं तर मी आलं या किसणीने किसते. तर बघा हे किती बारीक पनीर आपलं ह्या किसणीने किसलं जात आहे. तर ही अशी छान अशी छोटीशी किसणी माझ्याकडे खूप वर्षापासून आहे. तर आता अशी किसणी बाजारात मिळत नाही. तर बघा आता याच्याने हे पनीर अतिशय बारीक असं किसलं जात आहे. तर आपल्याला हे बारीक असं खोबऱ्यासारखंच पनीर इथे पाहिजे आहे. तर ते असं पनीर आपलं बारीक इथे किसून झालेलं आहे. तर बघा आता इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि हा आहे आपला छोटा खलबत्ता. तर यामध्ये मी ह्या मिरचीचा असा पूर्ण ठेचा करून घेतलेला आहे. तर बघा अशा ठेचलेल्या आहेत ह्या मिरच्या. तुमच्याजवळ जर असं भांडं नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता. तर आता इथे एका बाउलमध्ये आपल्याला हाफ कप डाळीचं पीठ घ्यायचं आहे. तर हे मला कमी क्वांटिटीमध्ये बनवायचं होतं म्हणून मी हाफ कप घेतलं. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर तुम्ही अजून मोठी वाटी किंवा मोठा कप असा घेऊ शकता.
तर इथे हाफ कप हे पीठ घेतलं आपण, तर आपल्याला हाफ कप इथे दही घ्यायचं आहे. तर दही हे थोडं आंबट पाहिजे इथे, एकदम असं कमी आंबट दही नको, थोडं आंबट, जास्त पण आंबट नको. तर असं इथे हे दह्याचा आपल्याला वापर करायचा आहे. आणि हे असं पूर्ण एकजीव करून घ्यायचं आणि त्याला असं ओलसरपणा येतो आणि मग ते खूप छान असं एकजीव होतं. तर बघा आता इथे मी जेव्हा ते ठेचलं तेव्हा मी इथे आलं ठेचलेलं नव्हतं, तर माझ्याकडे आलं नव्हतं म्हणून मी इथे आले पावडर वापरत आहे. तर ब मी काय करते, उन्हाळ्यामध्ये आलं हे भरपूर घेते आणि ते सुकवून त्याची पावडर तयार करते. आणि आपण जर मिरची ठेचलेली होती तर ती मिरची आपल्याला यात टाकायची आहे आणि अर्धा चमचा आपल्याला इथे हळद घ्यायची आहे. तर हे सर्व आपल्याला एकत्र करून पुन्हा असं मिक्स करायचं आहे चांगल्या प्रकारे. तर बघा आता हे आपलं पूर्ण मिक्स झालेलं आहे. तर आता आपण अर्धा कप दही आणि अर्धा कप पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला हे दोन वेळा पाणी असं घ्यायचं आहे अर्ध्या अर्ध्या कपाने, म्हणजे आपल्याला एक कप पाणी इथे घ्यायचं आहे. तर बघा हे मेजरमेंट अतिशय महत्त्वाचं आहे खांडवीसाठी. तुमचं जर यातलं काही कमी जास्त मेजरमेंट झालं तर तुमची खांडवी जमणार नाही, हे लक्षात घ्या. म्हणून ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला मेजरमेंट कळेल की हे किती परफेक्ट घेतलेलं आहे ते. तर बघा आता हे जे मिश्रण आहे हे आपल्याला एका चाळणीने चाळून घ्यायचं आहे, कारण हे चाळणी जर चाळून नाही घेतलं आपण तर ही आपली खांडवी चांगल्या प्रकारे जमणार नाही. आणि आपण जे मिरची आणि आलं पावडर हे जे टाकलेली आहे तर त्याचा अर्क आपल्याला या पिठामध्ये उतरलेला आहे, म्हणून हे आपण गाळून घेतलं तरी चालेल. तर फ्रेंड्स यामध्ये मी मीठ पण टाकलेलं आहे, तर ते तुम्हाला सांगायचं मी विसरले. तर बघा आता गॅस मी मोठा केलेला आहे आणि आपल्याला इथे हे एकसारखं असं हलवायचं आहे, थांबायचं अजिबात नाही. आपण जर थांबलो तर या पिठाचे आपले गोळे होऊ शकतात. तर कंटिन्यू आपल्याला हे हलवायचं आहे. तर बघा आता इथे आपला हा चांगला असा गोळा झालेला आहे आणि मी एका ताटावरती तो पसरवलेला होता थोडा चेकिंगसाठी. तर बघा आता हे झालं किंवा नाही हे आपल्याला असं ताटावर पसरून पाहायचं आहे. तर बघा आपली खांडवी आता इथे तयार होते आहे, म्हणजे आपला रोल व्हायला तयार सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपली खांडवी ही चांगल्या प्रकारे बनेल. आणि आपल्याला आता गॅस हा बंद करून टाकायचा. तर बघा फ्रेंड्स आता इथे हे ताटाला मी पूर्ण तेल लावलेलं आहे. तर आपल्याला ही तयारी आधीच करून घ्यायची आहे. आपल्याला जेवढ्या ताटावरती हे पसरायचं आहे तर त्याला आधी तेल लावून आपल्याला रेडी ठेवायचं आहे, म्हणजे हे गरम गरम आपल्याला इथे पसरवता येईल. आणि बघा हे केकचं स्क्रॅपर आहे माझ्याकडे, तर ह्या स्क्रॅपरने एवढं खास झालं नाही म्हणून मी काय केलं आहे, प्लॅस्टिकचं पण आहे माझ्याकडे स्क्रॅपर, तर त्या प्लॅस्टिकच्या स्क्रॅपरने मी असे पसरवलं. हे मला काही एवढं आवडलं नाही म्हणून मी हे बदलून टाकलं आणि त्या प्लॅस्टिकच्या स्क्रॅपरने पूर्ण असं हे.
तर बघा आता हे पूर्ण फिरून झाल्यानंतर आपल्याला याचे असे बारीक बारीक असे आपल्याला लाईन करून घ्यायचे आहे. ह्या आपल्याला जेवढ्या प्रमाणात हे कट करायचं आहे तर तेवढ्या ह्या लाईन आपल्याला करून याच्यावरती आपल्याला थोडे ते मी पनीर जे किसून घेतलेलं होतं ते पनीर आपल्याला यात टाकायचं आहे. आणि थोडं आपण याच्यावरती जे फोडणी केलेली होती आधी ती फोडणी आपल्याला थोडी याच्यावरती टाकायची आहे. म्हणजे काय होईल, त्या रोलमध्ये हे जाईल आणि आपल्याला खाताना त्याची टेस्ट लागेल. तर बघा आता ही फोडणी जी आहे ना, ही फोडणी पण मी याच्यावरती थोडी टाकून घेते. तर अशा प्रकारे आपल्याला हे सर्व ताट रेडी करून घ्यायचे आहे. तर बघा फ्रेंड्स, आपले ह्या एवढ्या पिठामध्ये माझे हे दोन मोठे ताट आणि एक छोटं ताट असे तीन ताट आपले हे तयार झालेले आहे. तर बघा आता हे गार झाल्यानंतर अतिशय छान असा रोल आपला तयार होईल. तर हे जर आपल्या हाताने जर नाही झालं तर आपण थोडं सुरीचं जे टोक असतं तर त्या टोकाने आपल्या ह्या खालच्या ज्या कडा असतात त्या कडा अशा सैल करून घ्यायच्या आणि मग त्याचा तो रोल असा तयार करायचा. तर बघा आता हे किती छान असं माझं इथे रोल तयार होतो आहे. आहे. आता मी अजून एक दुसरा रोलसुद्धा तुम्हाला तयार करून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा आता हे खालून मी सुरीने असं त्या त्याची साईड मोकळी करून घेतलेली आहे. तर अतिशय सोपी ही अशी khandvi आहे फ्रेंड्स. मला पण सुरुवातीला खूप अवघड वाटत होती, पण जेव्हा मी ही बनवली तेव्हा अतिशय इझी मी ही बनवली. आणि बघा किती छान तिला असे लेयर पण पडत आहे आणि एकदम खायला पण एकदम सुंदर. आणि ही पनीरची असल्यामुळे हिची टेस्ट अफलातून लागत होती. आणि बघा तुम्हाला जर ह्या पनीरमध्ये काही तिखट किंवा मीठ असं टाकायचं असलं तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर मी प्लेन पनीर इथे वापरलेलं आहे. तर आता या खांडवीवरती आपण जी फोडणी तयार केलेली होती ती फोडणी इथे टाकायची आहे. चारी बाजूंना सगळी ती फोडणी आपल्याला इथे टाकायची आहे, म्हणजे तिची टेस्ट अतिशय छान लागते. तीळ आहे, मोहरी आहे, जिरं आहे, तर खूप मस्त टेस्ट त्याची लागते. आणि बघा आता हिच्या लेयर पहा किती सुंदर अशा दिसत आहे आणि कोणी म्हणणार नाही की ही घरी आपण khandvi बनवलेली आहे. आणि याच्यावरती मी थोडी हिरवी कोथिंबीर पण टाकते आहे. आणि याच्यावरती आपल्याला थोडं आता जे किसलेलं पनीर होतं आपलं ते पनीरसुद्धा याच्यावरती टाकलेलं आहे. तर तुम्ही पनीरऐवजी खोबरं पण टाकू शकता, कोरडं खोबरं टाका, ओलं खोबरं टाका, काहीही तुम्ही याचा वापर करू शकता. पण मी पनीरचा इथे वापर केलेला आहे. म्हणजे बऱ्याच मुलांना पनीर वगैरे असं खायला आवडत नाही, पण हे असं जर आपण काही युनिक बनवलं तर मुलं नक्की खातात. म्हणून मुलांसाठी तुम्ही नक्की घरी ही रेसिपी ट्राय करा. आणि ही तुम्हाला कशी वाटली khandvi मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.